निर्भीड निष्पक्ष उतांकराचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज साकूर गावात मोबाईल शोरूम भव्य दालन पैसे नाहीत चिंता कशाला अगदी अल्पदरात घेऊन जा आपला आवडता आयफोन यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपिंग या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड काम अगदी अल्पदरात करून मिळेल ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर संपर्क अठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास मतदारसंघामध्ये जी उदासीनता विशेषतः सगळ्या तरुण वर्गामध्ये महिला वर्गामध्ये जी झालेली आहे की काय तेच लोकांना हो आपण मतदान करायचं आणि जे काही चाललंय की एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप विकासाचे मुद्दे कुठेतरी बाजूला पडतात आम्ही युटीसाठी काय करणार हे मुद्दे कुठेतरी बाजूला पडतात आणि जे नको ते मुद्दे आपल्या पुढे आता आजच्या सगळ्या ह्याच्यामध्ये आलेले एक राजकीय कार्यकर्ते म्हणून जरी परिवाराच्या कुटुंबाची पार्श्वभूमी असेल तरी युवक काँग्रेसपासून सातत्याने मी पक्षासाठी काम केलं राष्ट्रीय पातळीवर काम केलं कन्याकुमारी ते केरळ ते कन्याकुमारी ते कश्मीर सगळ्या राज्यांमध्ये आम्ही जिथे कुठे लोकांमध्ये संघटना तिथे आम्ही स्वबळावर जाऊन काम करत एक पैसा पक्षाकडून कधी आम्ही अपेक्षा न करता हे सगळं काम केलं त्याच्यानंतर राज्यामध्ये राज्य महिला आयोगावरती पक्षांनी काम करण्याची संधी दिली आजही मी त्या पदावर काम करत आहे जनसुनावण्या असतील लोकांचे प्रश्न असतील महिलांचे प्रश्न असतील प्रत्येक केसमध्ये आम्ही पर्सनल इंटरेस्ट घेऊन काम म्हणजे जिथे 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 पक्षांनी संधी दिली तिथे काम करण्यासही त्याचा रिझल्ट देण्याचंही काम होतं पण सातत्याने असं दिसलं की कुठेतरी पुन्हा एकदा ताबडण्याचा जो एक प्रकार झाला खूप घडला आणि त्याच्यामुळे एक रोष विशिष्ट माझ्या मनात समाजाच्या मनात हा निर्माण झालेला आहे एकूणच बघता जे काही सध्या ह्या मतदारसंघाचं वातावरण आहे त्याच्यामध्ये काँग्रेसचा जो एक बलाबल ह्या मतदारसंघात आम्ही जे सांगत होतो की अं विधिमंडळ काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात ते मतदारसंघामध्ये त्यांचा खूप मोठा प्रभाव आहे श्रीरामपूरची जागा काँग्रेसची आहे असे दोन चांगले मतदारसंघ काँग्रेसचे असतानाही महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये तो मतदारसंघ शिवसेनेला गेला आणि तिथून भाऊसाहेब आकोर यांना उमेदवार दिली आता उमेदवार जे आहेत त्यांच्याबद्दलही बोलायचं झालं तर त्यांची काय पार्श्वभूमी हे मी वेगाने सांगायची गरज नाही खूपदा मतदारसंघामध्ये पक्ष बदलून भूमिका बदलून उमेदवार ते पुन्हा एकदा आता रांगात उतरले आणि मी ऐकते की खूप त्यांनाही रोष जनतेचा त्यांच्या कार्यकर्त्यांचाच का सामावून म्हणजे त्यांना समोर जावं लागतंय ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर दुसऱ्या महायुतीकडून जे उमेदवार आले त्यांचंही तेच की जा आज, दहा वर्ष सलग मतदारसंघाने निवडून दिल्यानंतर ही कामं किती झाली यापेक्षा आज पाच वर्ष आणि दहा वर्षांनी जो उमेदवार होता त्यांनी काय घोटाळे केले याच्याबद्दल बोलण्यामध्ये जास्त रस त्या उमेदवाराला म्हणजे कुठेतरी विकास शिर्डीचे प्रश्न युवकांचे प्रश्न महिलांचे प्रश्न शेतकऱ्यांचे प्रश्न हे मागे पडत आहेत आणि हे ह्यांच्या सगळ्यांच्या ज्या कुरघोड्या आहेत यापुढेच आहे त्यामुळे कुठेतरी असं वाटतं की फेरविचार या सगळ्या निवडणुकीबद्दल महाविकास आघाडीने केला पाहिजे जी काही चांगले दिवस महाविकास आघाडीसाठी आज या मतदारसंघामध्ये आहेत त्या सगळ्या गोष्टींना बघता काँग्रेसचं जे प्राबल्य या मतदारसंघामध्ये या जिल्ह्यामध्ये आले हो चारे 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 आगे आगे आज जर आपण बघितलं तर ह्या जिल्ह्यामध्ये बारा विधानसभेच्या जागा त्याच्या फक्ती फक्त दोन ठिकाणी काँग्रेस इथे आहे कुठेतरी पंजाब जिल्ह्याचा हद्दपार होतोय का हा पण विचार पक्षाने केला पाहिजे आणि म्हणून आग्रहाची पुन्हा एकदा विनंती एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून किफे विचार याच्याबद्दल व्हावा बऱ्याच ठिकाणी आम्ही ऐकलं की जे काही एकूणच राजकीय समीकरण आज महाराष्ट्रात आहे काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत गोष्ट होत आहे तशी काही शक्यता शिर्डीमध्ये होऊ शकते का याचाही विचार केला पाहिजे कारण तिसरा उमेदवार जो येईल किंवा तिसरा जो ऑप्शन मिळेल हा खरंतर लोकांना आज मतदारसंघामध्ये हवा आहे आणि तशी काही समीकरणं ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून होऊ शकतात का हा खर्त पक्ष शे माझा एक आग्रह निश्चितच राहणार आहे दुसरा एक मुख्य मुद्दा याच्यामध्ये जो आहे की ज्या मतांमुळे खरं तर हा मतदारसंघ राखीव झाला ती म्हणजे अनुसूचित जातीची मतं त्या मतांमध्ये सर्वात जास्त जो भाग आहे तो आहे बौद्ध मतदारांचा अडीच तीन लाखाच्या वर इथे बौद्ध मतदार असूनही मागच्या तिन्ही पंचवार्षिकला संधी न मिळाल्यामुळे निश्चितच त्या मतदार मतदारांमध्ये पण एक वेगर अंश आहे आणि त्याच्यामुळे त्या समाजाला प्रतिनिधित्व मिळावं आणि ती अपेक्षा महाविकास आघाडी पणच असू शकते ती ती अपेक्षा अजूनही त्यांची आहे त्यामुळे एकतर मैत्रीपूर्ण लढवत विचार ह्याच्याबद्दल निश्चितच महाविकास आघाडीने विचार केला पाहिजे असं मला वाटतं ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये एक उमेदवार म्हणून किंवा एक पक्षाची कार्यकर्ती म्हणून सातत्याने गेल्या कितीतरी वर्षांपासून लोकांच्या सगळ्या प्रश्नांसाठी लोकांच्या मध्ये राहण्याचा प्रयत्न मी एक कार्यकर्ते म्हणून केला पक्षाकडे आग्रह करत राहिलो की हा मतदारसंघ तुम्ही मागून घ्या निश्चित त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये विधिमंडळ काँग्रेस पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात यांनी प्रयत्न केले पण तुम्ही प्रयत्न यश आला नाही आम्ही दिल्लीपर्यंत या सगळ्या प्रश्नाला घेऊन गेलो आदरणीय खरगेसाहेबांपुढे आरणीय वासनिक साहेबांपुढे हा प्रश्न मांडला की तुम्ही मतदारसंघ काँग्रेसकडे घेऊन तुम्ही लढवायला हवा कारण आता आपण जे बघतो बॅकलॅश हा फक्त तो मतदारसंघ शिवसेनेकडे गेला आणि उमेदवार चुकीचा दिला त्याच्यामुळे आहे तर त्या प्रकारची सगळी जी एक विनवणी होती किंवा पक्षाकडे मागणी होती की वारंवार आम्ही करतोय पण तिथूनही काही दाख मिळा नाही पण आज आज आम्ही जी ऐकतोय ती सांगलीसाठी म्हणा भिवंडीसाठी म्हणा हा प्रयत्न सुरू आहे तर मग शिर्डीसाठी हा प्रयत्न का होऊ नये जर आपल्या पक्षाचं बलामल इथे असेल तर शिर्डीसाठी हा प्रयत्न का होऊ नये हा एक नंतर मुद्दा मला इथे मांडायचा आहे त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी आपण बऱ्याच लोकांचा पाठिंबा घेतोय अशा समीकरणामध्ये शिर्डीसाठी असा पाठिंबा मिळून एखादी निवडणूक लढवून जर चांगला उमेदवार पुढे येत असेल तर ते का करू नये हा पुढचा एक प्रश्न आहे आणि एक शेवटचा प्रश्न मला तर ह्या निमित्ताने वाटतो की ज्या संघटनेसाठी तर अमोदींच्या युवक काँग्रेसमध्ये आल्यानंतर जे काही संघटनेमध्ये एक फरक झाला त्या सगळ्या पंकामध्ये मी प्रामुख्याने होते ट्रान्सफॉर्मेशन नावाची सिस्टम आली की जेणेकरून आम्ही सगळे निवडून त्या संघटनेमध्ये गेलो शिर्डी लोकसभेचे उपाध्यक्ष म्हणून त्या काळामध्ये दोन हजार अकरामध्ये सर्वात जास्त मतं घेतलेली म्हणजे होती माझ्या कुटुंबामध्ये जरी पार्श्वभूमी असेल तरी पण मी शिर्डी लोकसभेची निवडणूक लढून त्या संघटनेमध्ये काम केलं कितीतरी वर्ष चौदा पंधरा वर्ष सलग आम्ही त्या संघटनेमध्ये काम करतोय आज जेव्हा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवर हा अन्याय होत असेल तर भारत न्याय यात्रा आज काँग्रेसशी संपली त्याची संपुष्टात आली मला विचारणार की मग आमच्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याची भूमिका कोण करणार बौद्ध समाजाला न्याय देण्याची भूमिका कोण करणार आणि जी कुटुंब काँग्रेससोबत सातत्याने राहील काँग्रेसच्या सगळ्या वाईट का म्हणजे चांगल्या घरामध्ये राहिले त्यांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी कोण करणार असाही प्रश्न या निमित्ताने मी तर विचारू इच्छिते त्यामुळे प्रामुख्याने आज हा इथे मुद्दा मी मांडत आहे की जसं आज राज्यामध्ये ज्या ठिकाणी जागा निवडून येऊ शकतात महाविकास आघाडीच्या त्या ठिकाणी आपण मैत्रीपूर्ण लढत म्हणत आहात आपण पाठिंबे घेऊन लढत लढत म्हणत आहात किंवा शिर्डीसारख्या ठिकाणी की जिथे उमेदवार चुकीचा दिल्यामुळे आपली जागा निवडून येते तिथे आपण अशी एखादी मैत्रीपूर्ण लढत देण्यासाठी प्रयत्न करावा असं खर मी माझ्या पक्षाकडे आणि महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांकडे आज आमचं माझंही एक म्हणणं मांडत आहे एकूणच सगळी परिस्थिती बघता काय आहे की नाही दुसरं काय होईल हा सगळ्याचा सा सारासार विचार करता शिर्डीचा मतदार हा फार वेगळ्या पद्धतीने विचार करतो नेहमीच संविधान आणि संविधानाच्या बाजूने उभे राहिलेले हे सगळे मतदार आहेत आणि त्यामुळे ह्या हो पुढच्या प्रवासातही तशी संधी त्या मतदारांना मिळा आणि एक चांगला ऑप्शन त्या मतदारांकडे जावा यासाठी एक सकारात्मक विचार मला वाटतं त्यांना झाला पाहिजे की माझी भूमिका मी इथे प्रामुख्याने मांडत आहे कार्यकर्ती म्हणून हो मांडत आहे आणि त्याच्याबद्दल एक विचार झाला तर या पुढच्या काळामध्ये नक्कीच एक चांगला उमेदवार शिर्डी तू निवडून जाईल फक्त हा मतदारसंघ राखीव असल्यामुळे जरी उदासीनता सगळ्या पक्षांमध्ये असेल तर मला वाटतं कुठेतरी पाच चुकीचा संदेश एकूणच सगळ्या समाजामध्ये जातो आहे त्यामुळे ह्या गोष्टीचा एक विचार व्हावा

निश्चित आहे आणि ही आधीच पोहोचलेली होती तरी सुद्धा उमेदवार दिले याचा आम्हाला खरं तर नवळ वाटतय पण आम्ही जे इतक्या दिवसांपासून बघतोय ऐकतोय ते कुठेतरी आज चव्हाट्यावर आलेला वाद आहे आणि हे वाद असेच झालेले नाही त्या लोकांवरती केसेस झालेले आहेत तर लोकांवरती गुन्हे दाखल आहेत जे अजूनही दाखल आहेत मग असं असताना एखादा माणूस कसा काय त्या व्यक्तीसाठी प्रयत्न करेल तो प्रचार कर हा खरं तर विषय मुद्द्याचा आणि कलीचा मुद्दा आहे त्यामुळे त्यांच्याही प्रश पक्षश्रेष्ठींनी विचार केला म्हणजे आज तुम्ही मला फक्त संबंधबद्दल सांगत आहात मी गेले तीन वर्ष मतारसंघ फिरते आहे हा प्रकार शिवसेनेच्या प्रत्येक तालुक्यामध्ये आहे एवढंच आहे की ठाकरे साहेबांची जी एक नाळ आहे जी प्रेम आहे त्याच्यामुळे शिवसेने कुठेही बोलू शकत नाही पण आपली जी खटकर आहे ती कधी ना कधी बाहेर निघणार जी आज संगमनेरला निघाली काही दिवसापूर्वी पूर्वी कोपरगाव आहे ती निघाली होती पण असं ते होत राहणार त्यामुळे ते उमेदवाराचा तो प्रॉब्लेम आहे पक्षाचा नाही असं मला वैयक्तिक वाटतं बाबूजी सगळ्या महिन्यावर आपण आता निवडणूक आहे तुम्ही आजही आव्हान करताय वेळ कमी आहे जर तुझ्या महाविकास आघाडी असेल किंवा इतर यांनी जर कुठलाही निर्णय घेतला नाही तर तुमची काय निवडणूक लढण्यावर मी ठाम आहे अपक्ष करता येणार नाही म्हणून महाविकास आघाडीला रिक्वेस्ट आहे की त्यांनी पुन्हा विचार करावा कारण मला असं वाटतं की आपण जर खरंच संविधानावरती विश्वास ठेवणारे कार्यकर्ते असू तर लोकांना मतदान करण्यासाठी किमान योग्य उमेदवार तरी आपण उभे केले पाहिजेत पक्ष म्हणून कार्यकर्ते म्हणून आपला तो एक कुठेतरी रिस्पॉन्सिबिलिटी आपली जबाबदारी आहे आणि त्यानिमित्ताने वारंवार आम्ही बोलत आहोत आणि आम्ही उगाच बोलत नाही आहोत ग्राउंडवर काम करणारे जे लोक आहात तुम्ही पत्रकार मंडळी आहात तुम्हालाही तो फील येतोय की काय नेमकं चालेल त्यामुळे कुठेतरी जरा आणि झालंय आधी एकी फॉर्म देऊन नंतरही नावं बदलण्यात आली त्यामुळे हे काही नवीन नाही आपल्याला जर ती सीट जिंकायची असते ती करण्यात हरकत नाही असं मला असं वाटतं की काँग्रेस पक्षाच्या तसं मी पक्षाच्या वतीने बोलू इच्छित नाही मी आज इथे उमेदवार म्हणून माझी भूमिका मांडते पण निश्चितच जर शिवसेनेमध्ये तेवढी कटपर असेल तर इतर पक्षांना जर त्यांनी त्यांच्या कॉन्फिडन्समध्ये घेतलं नाही त्यांनी सोबत घेतलं नाही तर हे महाविकास आघाडीच्या सगळ्याच घटक पक्षांमध्ये खूप प्रॉब्लेम होणार आहे मला जे साधारण रीडिंग आहे त्याच्यामध्ये जे जे सगळे इतर मित्र पक्षांचेही लोक आहेत त्यांचंही कुठेतरी ह्या उमेदवारांबद्दल दोन्हीकडे महायुती आणि महाविकास आघाडी दोन्हीकडे एक कुठेतरी उदासीनता आहे त्यामुळे तो एक पिकअप या इलेक्शनला मिळायला पाहिजे जो एक प्रचंड उत्साहाने लोकांनी या निवडणुकीमध्ये भाग घ्यायला पाहिजे तर तो काही होताना मला दिसत नाही आणि त्याचाच परिपाक म्हणून उमेदवारांचा जो काही एक इमेज आहे आपल्या सगळ्या लोकसभामध्ये त्याचाच तो परिपाकेस आपण बाबोजींपासून हडामासाचे काँग्रेसचे कार्यकर्ते आहात तळागाळातील लोकांना या काळामध्ये संधी मिळाली पाहिजे ही प्रामुख्याने भूमिका असते काँग्रेसने जी, जी।, जी न्याय यात्रा काढली होती ती खरंच कार्यकर्त्यांसाठी गरजेची असं वाटत नाही तुम्हाला काँग्रेसच्या न्याययात्रेबाबची भूमिका फार वेगळी होती तुम्ही जर मांड बघितलं की काँग्रेसने त्याच्यामध्ये काय काय मांडलं वेगवेगळ्या घटकांसाठी जे पाच न्याय असतं ते म्हटले त्याच्यामधल्या ज्या सगळ्या भूमिका आहेत मला वाटतं प्रत्येक सामान्य माणसाला अपील होणाऱ्या गोष्टी त्याच्या मनातल्या त्या भूमिका आहेत तर मग ते नक्कीच झालेले पण माझा प्रश्न हा आहे की जे लोक पक्षासाठी झटतात आम्ही जे काम पक्षासाठी सत्ता नसताना केलं गुजरातसारख्या राज्यामध्ये जाऊन आम्ही भिडलो दिल्लीसारख्या राज्यामध्ये जाऊन आम्ही भिडलो हा इतिहास आहे आजही काँग्रेस पक्ष आम्ही जेव्हा इथे महाराष्ट्रात का आम्ही त्याच्यात भाग घेतो तेव्हा कुठेतरी संघर्ष होतोच ना तर त्यामुळे आम आदमीला न्याय देत असताना पक्षाच्या कार्यकर्त्यांना काय न्याय देणार हेच मी शेवटी माझ्या पत्रकार परिषदेमध्ये राहुलजींना पण विचारू शकते की आमच्यासारख्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना न्याय कधी मिळणार न्याय मिळाला तर पुढची भूमिका काय असेल अंतिम भूमिका ते तो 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 बदलाव पहिले जसं मी म्हटलं की तरी रिकन्सिडरेशन महाविकास आघाडीने निश्चित करावा बदलाव झालाच पाहिजे दुसरं म्हणजे लोकसभा मतदारसंघामध्ये मतदारांना चांगला एक उपाय आणि एक बदलाव करण्यासाठी संधी मिळाली पाहिजे कारण दोन्ही रटा आहेत त्यांना ते नको आहे ते निश्चित आहे आणि तिसरं म्हणजे एक युवक म्हणून एक युवती म्हणून महिला म्हणून पण काहीतरी अपेक्षा लोकांच्या जर असत मतदार मतदारांची असते त्या अनुषंगाने पण जो बदलाव अपेक्षित आहे मतदारांना तो या ठिकाणी झाला पाहिजे माझी भूमिका काय आहे तुझी मी आज गेले सात आठ दिवस फोनच्या माध्यमातून स्वतः भेटून खूप ठिकाणी फेसबुक ईमेलच्या सगळ्या माध्यमातून लोकांनी संपर्क केलाय आणि मी आज सगळ्यांचा एक म्हणजे एक अवलोकन करते आहे की नेमकं काय भूमिका झाली पाहिजे कुठल्या आप पद्धतीने आपण पुढे गेलं पाहिजे सगळ्या कार्यकर्त्यांची मी चर्चा करते साई तालुक्यामध्ये त्यामुळे मला वाटतं त्या एका डिस्कशन नंतर मी एखाद्या अंतिम निर्णयापर्यंत पोहोचू शकते अद्याप तो निर्णय घ्यायच्या मनस्थितीत आम्ही हळूहळू लोकांशी बोलून जाऊ असं मला वाटतं आणि कार्युस कार्यकर्त्या रुसल्यावर तेवढं तर करायचा अधिकार असला पाहिजे कार्यकर्त्याला मला वाटतं ते खूप सूचक होतं कारण ज्या पक्षाचा झेंडा घेऊन आम्ही रात्रंदिवस हिंडलो जर त्या ठिकाणी न्याय मिळत नसेल तर कुठेतरी कार्यकर्त्याचा पण रोष असू शेवटी कुटुंबमध्ये आपण कधी काय झालं तर नसतो त्यामुळे तसं काय हे नाहीये मी पक्षातच आहे मी राजीनामा पक्षाच्या सदस्यत्वाचा किंवा पदाचा दिलेला नाही म्हणूनच आजही मी पक्षाकडे मागणी करत आहे की फेरविचार व्हावा आणि त्याच्याबद्दल काहीतरी सकारात्मक का। वंचित वन, जे प्रकाश आंबेडकरांनी तुम्ही भेट घेतली त्यांनी भेटी दरम्यान ग्रीन सिग्नल दिला आहे जसं मी आधीच म्हटलं की त्यांच्याशी काँग्रेस सॉरी या सगळ्या मतदारसंघाबद्दलची माहिती आणि एकूणच चर्चा की पुढे काय झालं पाहिजे काय केलं पाहिजे ह्याच्याबद्दल जी चर्चा झाली त्याच्यामध्ये निर्णय आहे ग्रीन सिग्नल अशा पद्धतीचं काही नाही त्यांचीही वेगळी यंत्रणा आहे जी याच्याबद्दल विचार करत असेल काही फीडबॅक घेत असेल तर त्यांचं महाविकास आघाडीमध्ये शिर्डीची जागा ही ठाकरे गटाला दिलेली आहे आपण म्हणतो की उमेदवार बदलावा तर पर्याय कोण आणि जर तुम्हाला जर शिवसेनेकडून वापरले तर तुम्ही ते स्वीकारणार काय करणार महाविकास आघाडी म्हणून जो कोणी देईल आम्ही स्वीकारू हे आम्ही आधीच म्हटलेलं होतं आणि बऱ्याच ठिकाणी झालेलं पण आहे आपण जर बघितलं तर काय त्यांना एन सी पीमध्ये घेऊन त्यांना आय थिंक हे दिलेलं आहे शरद पवार गटांनी त्यांना उमेदवार काँग्रेसचे कार्यकर्ते तर तो विषय नाही महाविकास आघाडी म्हणून जो उमेदवार देईल तो प्रॉपर असला पाहिजे हे आम्ही आधीपासून म्हणत होतो आणि आत्ताच्या सगळ्या मागणीमध्ये जर तुम्ही बघितलं तर तो उमेदवार जर चुकीत असेल तरी महाविकास आघाडीला मतदान करायचं म्हणून कसाला कसं काय लोक करतील हा प्रश्न आहे ना आणि हे मी नाही okay. म्हणत आहे महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर झाल्यानंतर लोकांच्या जे आहे तुम्ही पण जेव्हा बघित असाल की काय कामं केली आताची काय परिस्थिती पुढे काय करून या सगळ्या गोष्टींबद्दल जर सारा सार विचार केला तर त्याचा नक्कीच फेरविचार झाला पाहिजे शिवसेनेबद्दल ओरिजनल शिवसेनेबद्दल आणि सहानुभूती ठाकरे कुटुंबियांबद्दल ते त्याच संघटनेबद्दल नक्कीच जनतेमध्ये आहे पण जो उमेदवार तिला गेला तो चुकीचा असल्यामुळे कारण त्या उमेदवारानेच मुळात ओरिजिनल गद्दारी केलेली आहे आणि मी नाही म्हणत आहे हे माझे शब्द नाही आहे की मतदारांचे शब्द आहेत की जे ओरिजिनली तुम्हाला गद्दारी करून गेले त्याच लोकांना तुम्ही पुन्हा पुन्हा संधी देता त्यामुळे ती सामग्री त्यांना मिळेल असं मला वैयक्तिक वाटत नाही जर मिळायची असली असती तर आता आपण जो काही संघर्ष पक्षात आणि ते जेव्हा फिरत असताना बघत आहोत तो झाला नसता त्यामुळे स्वतःच्या निर्णयांमुळे त्यांना तसा झालाय ह्या गोष्टी तर मी आधी मांडलेल्या आहेत ज्या दिवशी तिकीट अनाऊन्स झालं त्याही दिवशी मला माध्यमांनी जेव्हा विचारलं त्यावेळी म्हटलेलं आहे की चुकीचा निर्णय आहे आपण जी सगळी ही निवडणूक

खर तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची जी भेट मी घेतली ती त्यांचाही सल्ला घेण्यासाठी माझे विचार त्यांच्या पुढे मांडण्यासाठी पण म्हणजेच एक ताकद आणि खूप कार्यकर्त्यांचाही उत्साह आहे की वंचितच्या सगळ्याच एका प्रक्रियेमध्ये काही तुम्ही ॲटलिस्ट भेट घेऊन विचारा की काय केलं पाहिजे त्यानिमित्ताने मी त्यांची भेट घेतली पुढे अजून त्याच्यामध्ये काहीही बोलणं झालं नाही त्यांनी पण मतदारसंघाची माहिती माझ्याकडून पूर्णपणे घेतली पण असे काही निर्णय न होता जर आहे त्या सिच्युएशनमध्ये इम्प्रूव्हमेंट झाले तर मला वाटतं कुठेतरी ही सीट सगळ्यांना जशी अपेक्षित आहे तशी महाविकास आघाडीची बाजूने जाऊ शकते त्याच्यामध्ये अनेकदा असं म्हटलं जातं की तुम्ही भेटल्या तुम्ही प्रवेश केला का तुम्हाला काही शब्द मिळाला का तसं काही झालेलं नाहीये मी अगदी पॉझिटिव्हली चर्चा केलेली आहे त्याचा सल्ला मी त्या गोष्टी करतो काँग्रेसच्या बाबतीत तुम्ही म्हटलं की मैत्री काँग्रेसच्या लोकांनी या hmm. ठिकाणी अजूनही विचार करावा मात्र सांगलीच्या जागेचा विचार केला तर त्या ठिकाणचे विद्यमान आमदार हे त्यासाठी आहेत मात्र श्रीकेंदुस मतदारसंघातले दोन्ही काँग्रेसच्या आमदार आहेत खूप जाहीर जाहीरपणे अद्यापही काही बोलत नाही काय वाटतं तुम्हाला जी भूमिका सांगलीच्या आमदार येतात ती भूमिका इथले आमदार काय येत नाही निश्चितच ही भूमिका सगळ्या अंतर्गत चर्चांमध्ये डेफिनेटली त्यांनी घेतली होती म्हणूनच शिर्डी कुठेतरी शेवटपर्यंत त्या सगळ्या तिढा असलेल्या जागांमध्ये राहिला अजूनही ती भूमिका निभावी त्यांनी आणि त्यांनी ती स्ट्रॉंगली घ्यावी म्हणूनच हा आग्रह मी करत आहे कारण ग्राउंड सिच्युएशन बघता जे आता आपल्याला महाविकास आघाडीचे पिक्चर दिसतं त्याच्यामध्ये खूपच निराशाजनक वातावरण आहे जरी लोकांना महाविकास आघाडीसाठी वोट करायचं असेल तरी कॅन्डिडेट बघून लोक म्हणतात की कसं वोट करायचं आम्ही म्हणूनच तुम्ही हा आग्रह करते की पुन्हा एकदा त्या लढाईसाठी जसं सांगलीसाठी प्रयत्न करतात जसं बिवडणीसाठी करतात इथे सगळे युवक आहेत विशाल पाटील दादा आमच्यासोबत संघटनेमध्ये काम करतात दयानंद चौके महाराजसोबत युथ काँग्रेसमध्ये होते आम्ही सगळे युवक ज्यांनी काँग्रेससाठी भांडले ज्यांनी काँग्रेससाठी रक्त आठवले असे युवक आहेत त्यामुळे त्यांनाही तिथे न्याय मिळावा शिर्डीसाठी पण आपल्याला न्याय मिळावा अशी अपेक्षा आहे आपण महाविकास आघाडीमध्ये आहात एकंदरीत जर बघितलं तर ही जागा शिवसेनेची आहे या ठिकाणी भाऊसाहेब वापसवरे यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे त्यांनी त्यांना गद्दार म्हटलेले नाही त्यांनी सांगितलं त्यांची चूक झाली होती आपण म्हणतात की त्यांनी काय तरी केली स्वगृह म्हणजे आपली ओरिजिनल घर मला ओरिजिनली जे मला आठवतं हो ते भाऊसाहेब आफकरी साहेब हे आधी काँग्रेसमध्ये आले त्यांनी काँग्रेसचे कार्यक्रम जेव्हा ते सेवानिवृत्त झाले तेव्हा माझे वडील पण म्हणून मला एक गोष्ट ओरिजिनल करता त्यांनी तेव्हा काँग्रेसशी केली कारण जेव्हा इथे तिकीट मिळत नाही कळलं त्याच्यानंतर ते शिवसेनेत गेले शिवसेनेमधून मग ते भाजपमध्ये गेले भाजप मधून मग सॉरी काँग्रेसमध्ये